मागल्या वेळेस आपण याच ठिकाणी भेटणं होतो आणि याच ठिकाणी आपण जो व्हिडिओ बनाडा होता तो अहिराणी भाषा मजार. तर अहिराणी भाषा मजार व्हिडिओ बनवल्यानंतर माले लक्षात होणं की आपला अहिराणी भाषावर सगळ्यांना प्रेम शे ते मला 100% माहिती होतं. पण अहिराणी भाषिक लोक ज्या शेतस त्या एकमेकासोबत इतकं प्रेम करतस किंवा त्या एकमेकासोबत इतका चांगल्या प्रकारे जुडेल शेतस, हाई मला ती व्हिडिओ बनवल्यानंतर लक्षात होणं. तर ती व्हिडिओ बनवल्यानंतर खूप लोकांना चांगला प्रतिसाद होना, खूप लोकांना कमिटमेंट होण्यात, बऱ्याच लोकांनी आपला फेसबुकना पेजवर बी कमेंट करयात. आता त्यावातलीच एक कमेंट मला आठवस ती म्हणजे आपला एक योगेश पाटील म्हणीस भाऊ शेतस, त्यासनं असे म्हणणं होतं की अहिराणी भाषिक जर चंद्रावर बी भेटणार तर ते अहिराणी भाषातच बोलतीत. म्हणजे बघा तुम्ही की अहिराणी भाषिक या ज्या लोक शेतस यासनं आपसात किती प्रेम शे, त्यामुळे ती अहिराणी भाषावरलं प्रेम काय शे ते या व्हिडिओमधून किंवा मग या कमेंट्समधून आपल्या लक्षात येस. जळगाव, धुळे, म्हणजे पूर्ण khandesh किंवा पूर्ण कसमादे पट्टा यावातला लोक तर आपल्याकडे ऑलरेडी ईज राहतात जेवाले. पण ही व्हिडिओ बनवल्यानंतर खूप चांगला प्रतिसाद अजून वाढणार आणि जळगाव, धुळे, शहादा, नंदुरबार इकडला लोक खूप गर्दी करायला लागतात ते आपल्या हॉटेलवर. तर त्यासनी काळजी घ्यावं काम ते 100% मनावाला शेच आणि मी ते करसूच. पण मग हे सगळं होत असताना दररोज शेकडो लोक आपल्याकडे जेवायला ई राहणार. तर तेवढं मला कळलं की यापूर्वी बी त्या लोक येत आपल्याकडे, त्या आपल्याकडे येणार अशातली काही बात नाही. पण आता व्हिडिओ बनवल्यानंतर त्यासले बी कळलं की या आपलं हे जे हॉटेल शे हे आपलं हक्काना माणूसना हॉटेल शे किंवा हे हॉटेल एक अहिराणी भाषिक माणूसना हॉटेल शे. एरवी व्हिडिओ बनाडना अगोदर त्या कधीच मना संगे अहिराणी भाषात बोलणार नाहीत, पण आता 100% त्या जर मला भेटणार तर त्या अहिराणी भाषातच बोलतस. म्हणजे हळूहळू हळूहळू जे शे आपल्या अहिराणी भाषावरलं प्रेम पुन्हा एकदा जागं हुई राहणं आणि आपण अहिराणी भाषा ही बोललीच पाहिजे. नाशिक, मुंबई, आग्रा, धुळे या एरियामा बराच हॉटेल शेतस. पण मग आता जे आपला काही अहिराणी भाऊ शेतस त्या मुंबईले राहतस, दिल्लीले राहतस, धुळ्याले राहतस, जळगावले राहतस, नाशिकले राहतस, त्यासले आज फिक्स हुई गे, त्यासले आज माहिती हुई गे की हाई आपला हक्काना माणूसना हॉटेल शे आणि एक अहिराणी भाषिक माणूसना हॉटेल शे. त्यामुळे त्या एकदम बिंदासपणे त्या आपल्याकडे जेवायला येतस आणि त्यासनी काळजी आम्ही तितकीच चांगली घेतस. आपलं हॉटेल बघा सकाळी 7 वाजेपासून चालू होस ते रातले 12:30 वाजेपर्यंत चालस. सकाळी 7 वाजेपासून आपल्याकडे नाश्ता भेटायला सुरुवात होस. नाश्तामधला सगळ्या प्रकारना नाश्ता आपल्याला भेटस, साऊथ इंडियन भेटस. म्हणजे तुम्ही मला सांगा दिल्लीना मुंबईना कुठलाही प्रकार तुमले जर खावाना होई प्युअर व्हेज मजार नाश्ताना तर तो आपल्याकडे भेटस. नंतर 11 वाजेपाशी आपल्याकडे जेवण चालू होस, दुपारना जेवण. नंतर 4 वाजता चहा पाणी, कॉफी, थोडाफार नाश्ता आणि परत 7 वाजेपासून जेवण चालू होतस आपल्याकडे. तर त्या रात्री 12:30 वाजेपर्यंत चालू राहतं. या पट्टातील लोकसले मी एवढंच आवाहन करस, आजपर्यंत तुम्ही जसे प्रेम देत होणार, जशा प्रतिसाद देत होणार, तशा प्रतिसाद तसे प्रेम 100% असेच द्या आणि एकदा आपली सेवा करानी संधी माले द्या आणि आपली अहिराणी भाषावर असेच प्रेम राहू द्या. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही या मार्गाने जर गेलात, जे नवीन आहेत म्हणजे जे इथे येऊन गेले ते आता इथे पुन्हा पुन्हा येत आहेत, परंतु जे नवीन व्यक्ती आहेत त्यातल्या त्यात जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक भागातील जे लोक आहेत त्यांनी इथे आवर्जून जेवण करा. आपल्या हक्काचं माणसाचं हॉटेल आहे. इथे शुद्ध शाकाहारी जेवण मिळतं. हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे. धन्यवाद.